शिरपूर तालुक्यात चोरट्यांचा चांगलाच धुमाकूळ. 15 दिवसात 3 गावात 6 घरफोडी, लाखोंचा ऐवज केला लंपास. महिन्याच्या अखेरीस जातोडे गावात 2 ठिकाणी घरफोडी. अज्ञाताने लांबविला 1,36,500 रुपये किमतीचा ऐवज. पोलिसांनी दिली घटनास्थळी भेट. शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. शिरपूर तालुक्यातील जातोडे येथे 2 घरात रात्रीच्या वेळी घरफोडी झाल्याचे 31 मे 2024 रोजी सकाळी 6 वाजता सुमारास उघडकीस आले असून अज्ञात चोरट्यांनी रोकड व सोन्याच्या दागिन्यासह 1,36,500 रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला आहे. जातोडे गावात नथू संतोष धनगर आणि प्रमोद भगवान कोळी या शेतकऱ्यांच्या घरात घरफोडी झाल्याचे सकाळी उघडकीस आले आहे. यापूर्वी अर्थे व टेंबे या 2 गावात 4 घरात घरफोडी झाली होती. त्यामुळे 15 दिवसात 3 गावात 6 ठिकाणी घरफोडी झाल्याची घटना घडल्याने ग्रामीण भागात भीतीचे वातावरण पसरले आहे. तालुक्यातील जातोडे येथील घरफोडीची माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात नथू संतोष धनगर 59 राहणार जातोडा तालुका शिरपूर या शेतकऱ्याने तक्रार दाखल केली आहे. तक्रारदार नथू धनगर 30 मे 2024 रोजी रात्री जेवण करून घराच्या अंगणात परिवारासह झोपले होते. दरम्यान सकाळी 6 वाजता सुमारास ते उठले असता गोदरेज कपाट उघडे दिसल्याचे आढळून आले. तसेच सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसून आले. कपाटामध्ये ठेवलेले 30,000 रुपये रोख रक्कम तसेच जळगाव येथील आलेल्या बहिणीचा मोबाईल व 1500 रुपये असे 36,500 रुपयांचा ऐवज आढळून आला नाही. तसेच प्रमोद कोळी यांच्या घराच्या मागील उघड्या भिंतीवरून कोणीतरी उडी मारून गोदरेज कपाटातून 40,000 रुपये रोख रक्कम आणि 60,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असे 1 लाख रुपयांच्या ऐवज आढळून आला नाही. त्यामुळे कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी 30 मे 2024 रोजी रात्री 11:30 ते 31 मे 2024 रोजी पहाटे 6 वाजच्या दरम्यान घरफोडी करून दोन्ही घरातून 1,36,500 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेल्याची तक्रार शिरपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल केली. दाखल तक्रारीवरून शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास police head constable Lalit Patil हे करीत आहे.